हा दिवाळी निमित्त जो कार्यक्रम आहे ह्या वर्षीचा सोळावं वर्ष आहे एक वेळेस आमची आई मारली होती त्यावेळेस आम्हाला दिवाळी करायची नव्हती आमच्या घरात दिवाळी नसेल आपण ह्या वेळेस गोरगरीबाच्या घरी दिवाळी करू म्हणून मी पहिल्यांदा पाचशे किट न सुरुवात केली पाचशे न हजार झाले दीड हजार दोन हजार झाले आज सलग तीन वर्ष आहेत की पाच हजार कुटुंबाला आम्ही दरवर्षी दिवाळी भेट बावीस भेट म्हणून गोर कुटुंबाचा आनंद यावा म्हणून मी अनेक वेळेस कपडे बी घेतलेत माझं जसं चालतंय आहे तसं मी प्रयत्न करून एवढ्या काही एखाद्या कल्पना येते त्याच्याप्रमाणे मी लोकांच्या सुख दुःखात कसं सामील होता येते त्याच्यासाठी म्हणून मी करत असतो कारण कर आम्ही स्वतः एवढ्या घरी परिस्थितीपर्यंत आलेला काय काय स्वतःला आम्हाला दिवाळी मिळाली नव्हती त्या गोष्टीची जाण ठेवून की अनेक लोकांना सुद्धा दिवाळी चांगल्या प्रकारची मिळायला पाहिजे ही आपण एक आमचं वाक्य आहे की स्वतःसाठी सगळे जगतात दुसऱ्यासाठी तरी जगा जी दिवाळी जी लागते साबण उठणं जे आपलं जेवढं लागतंय तेल रवा गरा म्हणजे जे लाव असतील जे सगळं सामान लागतंय चिवडा शेंगदाणे दाळे पहिले मी फॅरन लवली सेट देत होत आता ते वर्ष वर किमती वाढलेल्या आहेत आणि कुटुंबाविषयी पोचण्यासाठी आपण ते म्हणून ही करत असतो मी हजार लहान लेकरांना मनपसंतीचा ड्रेस घेतो आणि ते म्हणजे असं नाही तुम्ही कुठल्याही दुकानदारला जाऊन इच्छा असू शकता त्याला ही द्यायचं असलं ते म्हणलं असं नाही कारण गोरगरिबाची ही लेकर आहेत त्यांची बी चांगली दिवाळी व्हावी या उद्देशानं कारण आता माझे लेकर मोठे झाले त्यांना दिवाळीचा आनंद कळत नाही हा लहान लेकरावर जे आनंद आहे त्यांना कावा मिळावा ती तीस कपडे घेतलेले आहेत सर्व लोकांना माझ्या दिपालीच्या हार्दिक शुभेच्छा आहेत आणि येणाऱ्या गावामध्ये जे नगरसेवक म्हणून आम्ही जे काम केलेलं आहे आमच्या टीमनं वा सैव तुम्ही कोल्हापूर तु शहरामध्ये हिंडता तुम्हाला एवढं मिळत आहे की जिल्ह्यामध्ये असा कुठला तालुका आहे ते कोल्हापूर तालुका आहे की तुम्हाला प्रत्येक ठिकाणी रोड नाल्या बऱ्यापैकी काम झालेले आहेत आणि आम्ही लोकांच्या डायरेक्ट घरापर्यंत जाऊन काम करतो त्याच्यामुळं राहतात आमच्या टीमवर विश्वास ठेवून लोक आमच्या सोबत आहेत हे तुम्ही कसलाही सर्वे करा नगर परिषद म्हणजे आमची टीमच काम करू शकते एक गोष्ट तुम्हाला आज आवर्जून एक सांगतो दोन हजार एकवीस ला आमच्या टीमची जी आहे बॉडी बरका झालेली आहे आज चार वर्ष झालं प्रशासक आहे की विरोधक काय म्हणते की कर काय करत नाहीत हे काय करत नाहीत ज्याला उद्या नगरसेवक व्हायचं अध्यक्ष व्हायचं आहे अरे कारभारच प्रशासकांना कड आहे आणि तुम्ही आमच्याकडे मोठं करता आम्ही तिथपर्यंत जाऊन लोकांच्या आज बी कामं करून घ्यायचं तुमच्यात काम करून घेण्याची तेवढी बुद्धिमत्ताच नाही एवढंच सांगत